राज्यात बुडून मृत्यू होणाऱ्यांची रांगच लागली असताना आता सातारमध्ये शॉक लागून सख्ख्या भावांचा दुर्दैवी अंत झाल्याची घटना घडली. कराड तालुक्यातील गोवारेमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. विहिरीजवळ असलेल्या फ्यूज बॉक्सचा शॉक लागला. तुकाराम सदाशिव खोचरे वय पंचावन्न वर्ष व शहाजी सदाशिव खोचरे वय पन्नास वर्ष अशी शॉक लागून मृत्यू झालेल्या सख्ख्या भावांची नावे आहेत. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार तुकाराम आणि शहाजी खोचरे यांची गावच्या भटकी नावाच्या शिवारात शेती आहे. या ठिकाणीच त्यांची विहीर होती. या विहिरीला जवळच असलेल्या फ्यूज बॉक्समधून विद्युत पुरवठा होता. तुकाराम आणि शहाजी शुक्रवारी दुपारच्या सुमारास शेतीमध्ये पाणी देण्यासाठी गेले होते. मात्र दिवसभर ते घरी परत आले नाहीत. दोघेही घरी न परतल्याने कुटुंबियांनी मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र दोघांचा फोन लागत नव्हता, पण संपर्क होत नव्हता. त्यामुळे सायंकाळी शोधत तुकाराम खोचरेंचा मुलगा शेताकडे गेल्यानंतर दोघेही फ्यूज बॉक्स जवळ मृतावस्थेत निश्चित पडले होते. मुलाने घटनेची माहिती कुटुंबियांना दिली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर रात्री कराड शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी देण्यात आला.